एकतर तुम्ही समजून घ्या की याच्यामध्ये जेव्हा हा व्हिडिओ आम्ही सर्वांनी बघितला, त्याच्यामध्ये अधिकारी ज्या तिथं आहेत त्या त्यांची भूमिका योग्य पद्धतीने बजावत आहेत. अधिकारी चुकल्यात असं मी कुठेही तिथं बनणार नाही. अधिकारी योग्यच ती कारवाई त्या ठिकाणी केली. गफलत ही कदाचित कुठे झाली, कारण शेवटी आमचं मत आहे की आज जे विषय व्हायला पाहिजे ते विषय कुठले घेतले पाहिजे, तर शेतकरी, कष्टकरी, विद्यार्थी, युवा, महिला सुरक्षता. पण आपण जर चर्चा बघितली तर चर्चा हे अजितदादा असं का बोलले? एक तर अजितदादांची हिंदी कच्ची आहे, अजितदादा हिंदीमध्ये बोलले आणि अजितदादा हिंदी बोलत असताना हिंदी कशा पद्धतीने दादा बोलले हे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे हिंदीमध्येच गडबड झाली आणि त्या गडबडीमध्ये मोठी गडबड झाली आणि त्या गडबडीमुळे अजितदादा अडचणीत आले असं आमचं सगळ्यांचं मत आहे. याच्यामध्ये अधिकारी चुकले नाहीत आणि दादांची सवय आम्हाला असल्यामुळे, मी दादांची काही बाजू घेतो असं नाही, दादांचा स्वभाव मला माहिती आहे, दादा जिथं चुकतात तिथं आम्ही बोलत असतो, मी जिथं चुकतो तिथं दादा बोलत असतात, पण जे खरे ते खरे. दादाचा स्वभाव बघता त्यांची ती बोलण्याची स्टाईल आहे. आता मराठी तिथं काय त्या अधिकाऱ्यांना कळत नव्हतं, हिंदी बोलायला गेले आणि गडबड तिथंच झाली आणि त्यामुळे कुठेतरी त्या ठिकाणी अडचणी झाल्या. पण अमोल मिटकरींनी जी भूमिका घेतली ती चुकीची घेतली. तुम्ही कुठल्याही अधिकाऱ्यांवर अशा पद्धतीने आक्षेप घेऊ शकत नाही, त्यामुळे त्यांना तिथं माघार घ्यायला लागली. काय झालं त्यांच्या पक्षामध्ये, दादांनी भूमिका घेतली, दादा बोलले, त्यानंतर सर्व इतर नेत्यांनी भूमिका घेतली, त्यानंतर अमोल मिटकरींनी ट्विट केली, दादांना खुश करण्यासाठी घेतली का कशासाठी माहीत नाही, त्यात ते चुकले. त्यानंतर अजितदादांना स्वतः ट्विट करावे लागले, त्यांनी माफी मागितली अप्रत्यक्षपणे असं जाणवतं. मग कदाचित दादा मिटकरींना बोलले असावेत, कान पकडले असावेत, मग मिटकरींना माघार घ्यावं लागेल. त्या पक्षामध्ये काय झाले, गोंधळच गोंधळ झालेला आहे, कोण काय भूमिका घेते कुठेही तिथं कळत नाही. पण एक तुम्ही समजून घ्या की जे मित्र पक्ष आहेत, आम्ही तर विरोधात आहोत, आम्ही लोकांची भूमिका मांडतोय, पण याच्यामध्ये जे मित्र पक्ष आहेत, भाजप त्यांचं कसं आहे, पंख कापण्याचा प्रयत्न तिथं करते. एकनाथ शिंदे साहेबांचं काय झालंय आपल्याला माहिती आहे, ते टीव्हीवर आता कुठंच दिसत नाही. राज्याचे नेते आता ठाण्यापुरते त्यांना मर्यादित भाजपने केलं का काय अशी चर्चा दुर्दैवाने सुरू आहे. मोठे नेते, दिलदार व्यक्तिमत्व, पण आता ठाण्यापुरतंच त्यांना दुर्दैवाने तिथे ठेवले. पैसा, ताकद खूप मोठी आहे. आणि दादांच्या बाबतीत बोलायचं झालं तर दादांचे सुद्धा हळूहळू तिथं कुठेतरी पक्षाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो. आता हे बघा, एक शेफाली वैद्य नावाच्या महिला आहेत, या कशाच्या आहेत तर ह्या मला असं वाटतं की एक त्यांचं पुस्तक येतं भाजप पुरस्कृत. तुम्ही एअरपोर्टवर गेला तर यांचं एक पुस्तक असतं, ते सगळे एअरपोर्टवर तुम्हाला दिसेल आणि रेल्वे स्टेशनला दिसेल. त्याच्या या शेफाली वैद्य ह्या तिथं त्याच्या लेखिका आहेत, त्यांनी काय डायरेक्ट डायरेक्ट दिलंय की how is ANI explanation, Ajitdada speaks, you openly threatened a lady officer, try to stop her from doing her duty आणि splash your deputy CM card. It was blatant misuse of power and you don't even have decency to apologize. This is shameful. म्हणजे यांनी कोणाला लिहिलं? देवेंद्र फडणवीस, अमित शाह साहेब या सगळ्यांना लिहिलं. कोण आहे त्या? या भाजपच्या विचाराच्या एक लेखिका आहेत. ते भाजप पुरस्कृत एक पुस्तक आहे, ते पुस्तक स्वतः ते छापतात आणि त्याच्यातून कोणाला टार्गेट केलं तर दादांना. आमचं काय मत आहे की आज 8 शेतकरी आत्महत्या करतायत, आज शेतकरी, कष्टकरी, युवा, विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. या विषयामध्ये आपण अडकून बसलोय. म्हणजे भाजप काय करते, मित्र पक्षाला अडचणीत आणण्यात आणि त्यांना त्यांचे पंख कापण्यात या राजकारणात गुंतलेले आहेत. अरे पण मूलभूत प्रश्न या महाराष्ट्राचे प्रलंबित आहेत, त्यात गरीबाला अडचण होते, याच्याकडे मात्र कोणी लक्ष देत नाही. त्यामुळे आम्ही जी भूमिका घेत आहोत ती भूमिका अशीच आहे की जिरवा जिरवीमध्ये अडकण्यापेक्षा महाराष्ट्राचं हित मनामध्ये ठेवून कार्य जर केलं ना या तीन नेत्यांनी तर महाराष्ट्राचं भलं होईल. पण ह्याच्यामध्ये नाही, एकामेकाच्या जिरवण्यामध्ये सर्व गुंतलेत असं आमचं स्पष्ट मत आहे.
तर आता या विरोधात छगन भुजबळ न्यायालयात जातात, सरकारकडून त्यांचे.